गृहमंत्री अमित शहा यांचा वक्तव्याचा वैराग येथे सर्व पक्षीयांकडून निषेध. गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली येथील देशाच्या सर्वोच्च सभागृह संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत जे अवमानजनक वक्तव्य केलेले आहे, ज्या महामानवाने या देशाची राज्यघटना निर्माण केली, ते देशाचे पहिले कायदा मंत्री राहिले, ज्यांच्या घटनेवर देशाचा राज्यकारभार चालतो, अशा घटनाकाराचा देशाच्या संसदेत गृहमंत्री पदावर असणाऱ्या जबाबदार व्यक्तीने "आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर, ये तो फॅशन हो गई" असा एकेरी उल्लेख करून देशातील तमाम आंबेडकरवादी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. देशातील सर्व प्रांतातील सर्व खासदार, लोकप्रतिनिधी यांच्यासमोर हे केलेले वक्तव्य निंदाजनक असून याचा वैराग येथे सर्व पक्षीयांच्या वतीने निषेध नोंदवून वैराग पोलीस स्टेशनला याबाबत निवेदन दिले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
अमित शहाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अमित शहाचा धिक्कार असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
भारताचं सर्वोच्च सभागृह संसदेमध्ये या देशाचे विद्यमान गृहमंत्री, जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तींनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना "आंबेडकर, आंबेडकर, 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 ये तो फैशन हो गई, इसका नाम लेने के वास्ते ईश्वर का नाम लिए तो सात जन्म आपको स्वर्ग मिल जाएगा" असं निंदाजनक जे वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळं या देशामध्ये सर्व दलित, सर्व बहुजन समाजाच्या लोकांमध्ये, अंतकरणामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे. त्याच्या निषेधार्थ ज्या देशाची घटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, ज्या देशाचे पहिले कायदे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, अशा महान नेत्याची भारताच्या संसदेच्या सभागृहामध्ये, ज्या ठिकाणी 161 लोक अनुसूचित जाती जमातीचे सांसद त्या ठिकाणी आहेत, 588 आमदारांच्या सभागृहामध्ये, सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या महान माणसाला कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेमध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणलं जातं, त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा केला जातो, अशा महान माणसाचा या ठिकाणी घोर अवमान या ठिकाणी देशाच्या केंद्रीय पदावर असणाऱ्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे. त्यासाठी हा समाज संबंध देशामधून उठलेला आहे. त्या निषेधार्थ वैराग परिसर व विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी शासनाला जाग येण्यासाठी व अमित शहाला तत्काळ पदावरून मुक्त करावं या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभागृहापासून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापर्यंत आम्ही या ठिकाणी रॅलीचे आयोजन केलेलं आहे.
लोकसभेमध्ये 19/12/2024 रोजी या राज्याचे एक जबाबदार गृहमंत्री अमित शहा यांनी जे आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा देव देव म्हणले असतं तर सात जन्म तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असेल. मी त्या गृहमंत्र्याला सांगू इच्छित आहे की आम्हाला भारत देश हा स्वर्गापेक्षाही सुंदर आहे आणि त्या भारत देशाला स्वर्गापेक्षा सुंदर करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची प्रत प्रत देऊन त्यांनी हे स्वर्गाचं काम केलेलं आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, 60% ही आमची नरकात पिढी होती, ज्या नरकामधनं ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला नरकातून स्वर्गात जे काढलेला आहे, ते डॉक्टर महामानव यांचा अवमान जो केलेला आहे, अशा या अमित शहा या राज्याच्या गृहमंत्र्याचा, देशाच्या गृहमंत्र्याचा मी माझ्या संघटनेच्या वतीने, भारतीय दलित महासंघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहे.
प्रथमतः मी अमित शहा यांचा जाहीर निषेध करतो. खरं तर मी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचाच आहे, परंतु बापापेक्षा मोठा कोणता पक्ष नाही. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तिमत्वावर जर आरोप केले जातात, त्यांच्याबद्दल नाही ते वक्तव्य केलं जातं, त्या ठिकाणी पक्ष कुठला आला? म्हणून मी प्रथमतः अमित शहा यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अमित शहानी तात्काळ राजीनामा द्यावा आणि भारताची आता राज्यघटना जी आहे, त्या राज्यघटनेवर चाललेला आपला भारत देश आहे तो व्यवस्थित सुरळीत चालू द्यावा अशी मी शासनाला एक विनंती करतो. नाहीतर पुढच्या काळामध्ये भविष्यात मी प्रत्येक सभेमध्ये सांगतोय की आमच्या पूर्वजांनी जनावरांची कातडी काढलेले आहेत आणि त्याच्या सुऱ्या आम्ही जपून ठेवलेल्या आहेत. आता खरंच त्या सुऱ्या बाहेर काढून तासून ठेवायची वेळ आलेली आहे. प्रत्येक वेळेस जो तो उठतो आमच्या समाजावर टीका करत बसतो. त्याच्यामुळं मित्रांनो, भविष्य काळात आपल्या त्या सुऱ्या बाहेर काढून सुऱ्या लावून ठेवायची वेळ आणा आणि भविष्यात असं जर काय कृत्य झालं तर आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी ग्वाही देतो आणि अमित शहाचा परत एकदा धिक्कार करून संपवतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभे सभा या सभागृहामध्ये आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर अशा पद्धतीनं जे काय वक्तव्य केलेलं आहे, मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये अपमानिस्पद किंवा अपमानजनक अशा पद्धतीचे असणारे जर वक्तव्य केलं तर आंबेडकर अनुयायी रस्त्यावरती या ठिकाणी उतरतो आणि या जातीवादी असणाऱ्या पक्षांचा त्या ठिकाणी जो काही हेतू आहे तो सफल होतोय. आणि त्यामुळे अमित शहानं हे जे काही वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मित्रांनो, बीजेपी आणि त्यांचा असणारे जे काही इतर असणारे जे काही संघटना आहेत, या संघटनेचं संविधानावरती काही राग नाही, परंतु संविधानातील असणारा जो 13वा कलम आहे, 2500 वर्षापूर्वी या भारत देशामध्ये जे कायदे होते ते मनुस्मृतीचे कायदे होते आणि त्या मनुस्मृतीच्या कायद्याला नामशेष करण्याचं काम घटनेतील 13व्या कलमानुसार आहे. आणि म्हणून या ठिकाणी पोटसूळ हा 13व्या कलमानुसार आहे आणि त्यामुळं यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे असणारे वक्तव्य येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मी माझ्या भीम सैनिकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण संविधानात मार्गानच त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन. आज अमित शहा साहेबांनी जी बाबासाहेबांविषयी जो काय राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये जे काय वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही प्रथमतः तर निषेधच करीत आहे. बरं, निषेध करण्याच्या मागे एक मोठं कारण असं आहे की त्यांनी जावयाचं पूर्ण नाव न घेण्याची परंपरा कायमस्वरूपी चालूच ठेवलेली आहे, जेणेकरून की बाबासाहेबांचं नाव आपल्यात पद्धत काय सुरू झाली आता चालूला की जावयाला आडनावानं बोलवायची. तर ज्यांचे जावई बाबासाहेब आहेत त्यांचे ते अमित शहा जवळचे संबंध आहेत त्यांचे. तरी त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना काय सांगितलं की आमच्यात पद्धत नाही जावायचं नाव पूर्ण घ्यायची, तर तुम्ही फक्त आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एवढंच म्हणून तुम्ही तुमचं काम करा. त्याच्यासाठी अमित शहा साहेबांनी त्यांनी त्यांची त्यांची परंपरा चालू ठेवलेली आहे. पण आज जर कुणी बाबासाहेबांविषयी जर कुणी बेताल वक्तव्य करत असेल तर ह्या ज्या येणाऱ्या काळात परिणाम वाईट होतील आणि ह्यानंतर आम्हाला आंदोलन करण्याचे जे भाग पाडून आणि या जातीवादी पक्षाचं आम्ही जाहीर निषेध करत आहे.
गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली येथे सर्वोच्च सभागृहात संसदेत जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून वैराग शहर अध्यक्ष या नात्यानं मी जाहीर निषेध करतो.
महापुरुषांना अभिवादन. जे वक्तव्य अमित शहाने केलेलं आहे बाबासाहेबांबद्दल, आंबेडकर आंबेडकर, तर पूर्वी सांगितलेलं आहे, तर जर ही जास्त नाव तुम्ही देवाचं घेतला तर तुम्ही स्वर्गात जाचाल, असं वक्तव्य आहे. परंतु 5000 वर्षापूर्वीची, 500 वर्षापूर्वीची परंपरा जी ओबीसी समाज, सर्व समाज गुलामीत होता, त्यांना कुठलं स्वातंत्र्य नव्हतं. त्या संविधानाच्या मार्फत आज आपण माणसात आलो. खरं तर बाबासाहेबांचा हा जाहीर निषेध फक्त बौद्ध समाजानेच करावा असं मला वाटत नाही. का तर संविधान हे पूर्ण समाजात, पूर्ण जाती, ST, NT, VJNT, जेवढ्या 6573 जाती आहेत त्या जाती ह्या संविधानानुसार चालतात. मग देशाचं पूर्ण पूर्ण कायदा व्यवस्था सुव्यवस्था ह्या संविधानानुसार चालते. हे संविधान बाबासाहेबांनी देशाला समर्पित केलेलं आहे. तरी पण बौद्ध समाज रस्त्यावर उतरतोय ह्याची मला खंत वाटते. तरी बाकीच्या बी जातींनी संविधानाचा आदर करून आता बाहेरच्या पूर्ण जगामध्ये काही देशात 6 मे रोजी समता दिवस साजरा केला जातो, मानवता समता दिवस साजरा केला जातो. तिथं निळा झेंडा आणि बाबासाहेबांची प्रतिमा पूजन होती. तसा दिवस पूर्ण देशाला हेवा वाटणारं संविधान आहे आणि पूर्ण देशाला हेवा वाटणारं हे नाव आहे आंबेडकर घराणं. ह्याला काय देवाची जप केल्यानं काय होऊ शकत नाही. हे संविधानानंच आपण स्वर्गात आहोत, सध्याला स्वर्गातच आहोत. नाहीतर संविधान नसतं तर तुम्ही 2 मिनटं विचार करा की आपण कुठं असतो, गृहमंत्री कुठं असता, पंतप्रधान कुठं असता, SP कुठं असता, DSP कुठं असता, आता उभारणारे राखीव जागेवर आमदार खासदार कुठे असते. यांनी थोडा विचार करावा की आपण कुठंतरी चाकरीला असतो, अगर कुठंतरी शेतात नांगरकुळं चालवत असतो. तर ह्या वक्तव्य केल्याबद्दल मी अमित शहाचा धिक्कार करतो आणि पुढच्या काळात त्यांना आंबेडकर घराण्याबद्दल तोंड उघडून अशी मी त्यांना धमकी देतो. हे हिशोबानं वंचित बहुजन आघाडी वैराग सचिव या नात्याने जाहीर निषेध.
सर्वप्रथम पहिल्यांदा सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्याच्याबद्दल तथागताच्या चरणी मी प्रार्थना करतो, त्यांच्या चिर आत्म्यास शांती लाभो. व भारतीय राज्यसभेवर अमित शहाने जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यानुसार जर अमित शहाचा गॉडफादर नरेंद्र मोदी हा तेली समाजाचा असून नरेंद्र बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर नरेंद्र मोदीला तेल गाळत बसावं लागलं असतं आणि अमित शहा बनिया म्हणून अमित शहाला ती तेल विकत बसावं लागलं असतं. ही भारतीय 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 राज्यघटनेने त्यांना दिलेला जो फायदा आहे त्या फायद्यानुसार अमित शहानं ओळखून घ्यावं की बाबासाहेबाचं त्याच्यावर किती उपकार आहेत का देवाचे उपकार आहेत. हे एवढं बोलून मी अमित शहाचा पुन्हा एकदा विरोध निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सगळ्यांना जय भीम.
अमित शहा हे गृह खातं, त्यांनी जे सभेमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरच्या बद्दल असं वक्तव्य केलेलं आहे की सगळा देश आणि या देशातले सगळे दलित बांधव, दलित समाज जे आंबेडकर आंबेडकर म्हणतात, ते आंबेडकरच्या जीवावर पूर्ण देश चालू आहे आणि हा समाज बाबासाहेब आंबेडकरच्या बद्दल काही जरी बोललं तरी सहन करणार नाही. म्हणून अमित शहा हे एक जातीवादी असून त्यांचा आपण सगळे बहुजन समाज पार्टी, आमचे या वंचित बहुजन आघाडी, हे सगळे समाज पार्टीचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्याचा निषेध करावा हे सांगतो. जय भीम, जय भारत.
प्रत्येकाने.
तीव्र भावना आहेत, ज्या आपल्या तीव्र भावना आहेत त्या आमच्या पोलीस स्टेशन मार्फतीने आम्ही शासनापर्यंत आपल्या निवेदनाने पोहोचवत आहोत.